Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत पुणे येथे. माझ्या पाठीमागे आपणाला जे तरुण बघायला मिळत आहेत हे देशाचं भविष्य आहे. हे जे संपूर्ण तरुण आपल्याला जे बघायला मिळत आहेत ते कल्याण विठ्ठलवाडी इथं असणारे हे आपल्याला संपूर्ण जे तरुण बघायला मिळत आहेत ह्या तरुण आहेत. ह्या तरुणांची जी प्रेरणा आहे, या तरुणांची जी संकल्पना आहे, खऱ्या अर्थानं हे जे प्रेरणा कशातून मिळत आहे तर त्या अनुषंगानं मी तुम्हाला दाखवतोय. हे सगळे जे तरुण बघायला मिळत आहेत ते कल्याण, त्याचबरोबर आपल्याला विठ्ठलवाडी इथलं जे वेदांता फाउंडेशन आहे, वेदांता फाउंडेशनच्या माध्यमातून जे कॉलेज आहे, ह्या कॉलेजच्या तरुणांनी ह्या देशाचा राष्ट्रध्वज आहे ते साताऱ्यातल्या अजिंक्यतारा किल्ल्यापासून ते कल्याण इथले असणारे विठ्ठलवाडी पर्यंत आपणाला प्रत्येक तरुण आहे तो वीस किलोमीटर दौड करतोय. खऱ्या अर्थाने एकीकडे समाज मनाचा कळत ढळत चाललाय, माणसातला माणूस पण ढळत चाललाय आणि अशा वेळेला देशाबद्दल स्वाभिमानाने अभिमान असणारी ही संपूर्ण तरुण पिढी खऱ्या अर्थानं देशसेवा जाणवते आणि त्या अनुषंगानं वेदांत असणार आपणाला वेदांत असणाऱ्या हे फाउंडेशन मात्र आज तरुण आपणाला अजिंक्यतारा ह्या फोर्टवरून निघालेल्या आहे. माझ्यावर सर जोडलेले आहेत. सर, खऱ्या अर्थानं आपलं कौतुक करेल तेवढं कमी आहे. खऱ्या अर्थानं आपण ह्या देशाच्या तरुणांना प्रेरणा देता. काय आपल्या या फाउंडेशनचा उद्देश होता?
सर, दोन हजार बावीस साली सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे हर घर तिरंगा ही मोहीम आलेली. या मोहिमेअंतर्गतच जे आपले वीर असतात, ज्यांनी आपल्या देशासाठी आपली प्राणाची आहुती दिली, अशा या सैनिकांसाठी ही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ही दौड होती. हे आमचे चौथे वर्ष वर्ष आहे. या अगोदर आम्ही पहिले वर्ष रायगड, अ, अ, तोरणा फोर्ट, प्रतापगड आणि यावेळेस आम्ही साताऱ्यावरून इकडे एक अ, विठ्ठलवाडीपर्यंत दौड करत आहोत.
आपण अजिंक्य तारा हा किल्ला निवडला. जवळजवळ दोनशे एक्कावन्न किलोमीटरचं अंतर आहे. आपण ऊन, वारा, पाऊस याची कुठली तमा न बाळगता हा संपूर्ण तरुणांना एक प्रेरणा देत आहे. ह्या देशातला तरुण आहे, ह्या तरुणांना काय सांगाल आपण?
तरुणांना हेच सांगेल की आजची पिढी ही अ, वेगळीकडे जाते, पण आपल्या देशाचे संरक्षण आपल्यालाच करायला हवे आणि त्याबद्दलची जनजागृती आपल्यालाच करायला हवी.
आणि म्हणून आपण बघू शकतो तरुणांना प्रेरणा यातून मिळणार आहे. माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर आपण बघू शकतो संपूर्ण सातारा अजिंक्यतारा पासून ते आता आपण पुण्यापर्यंतही बघतोय. हा तरुण आहे, आपणाला ही तरुण मोठ्या संख्येने आपणाला ही दौड आपणाला बघायला मिळते. खऱ्या अर्थानं ह्या वेदांता फाउंडेशनचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारे काम आहे आणि म्हणून वेदांता फाउंडेशन या नावाचं कॉलेज आहे ते आपणाला कल्याण त्याच विठ्ठलवाडी परिसरामध्ये हा तरुण आपणाला बघायला मिळतोय. या तरुणाला प्रोटेक्शन करणारी आणि म्हणून खऱ्या अर्थानं या देशाचं भविष्य, या देशाचा तिरंगा आहे तो साता समुद्रापार करणारे. खरं सीमेवरती आपला जवान काम करतोय पण त्या जवानांना सहकार्य करण्याचं काम आहे ते वेदांता फाउंडेशन विठ्ठलवाडीमधलं करतंय. हे सगळं करत असताना अनेक आपल्याबरोबर तरुण आहेत, तरुण आहेत, किती यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला?
सर, यामध्ये टोटल वीस विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. यामध्ये प्रत्येक रिले रनतर्फे प्रत्येक खेळाडू पाच पाच किलोमीटरचं अंतर कापून दुसऱ्या खेळाडूला आपल्या देशाचा तिरंगा देतो व तो खेळाडू पुढच्या खेळाडू पुढच्या विद्यार्थ्यांना.
साहेब, सीमेवर तर आपला जवान काम करतो, पण त्या जवानांना तेवढीच प्रेरणादायी काम आपण मोहीम केलेली आहे. खऱ्या अर्थानं सर, तरुणांच्या या मनातले भाव ओळखून किंवा आपल्या चेहऱ्यावरचा आनंद बघून दोनशे एकावन्न किलोमीटरचा प्रवास सुद्धा करून आपल्या चेहऱ्यावरती मात्र तोच आनंद बघायला मिळतोय, ती प्रेरणा मिळते. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, उद्या आपण किती वाजेपर्यंत तिथं पोहोचाल?
उद्या आम्ही साधारणतः आठ ते दहा वाजेच्या दरम्यान आम्ही तिकडे विठ्ठलवाडीमध्ये पोहोचू व तिकडे आम्ही कॉलेजमध्ये आमचं ही दौड समाप्त करणार तिकडे.
मित्रांनो, ही दौड आहे, ही समाज मनाला विमणारी दौड आहे. आपल्या देशाचा तिरंगा घेऊन अजिंक्य तारावरून विठ्ठलवाडी या ठिकाणी वेदांता फाउंडेशन असणाऱ्या कॉलेजवर हे तरुण धडकणार आहेत आणि मोठ्या संख्येनं त्यांचा स्वागत सत्कार करण्यासाठी दोनशे एकावन्न किलोमीटरचा प्रवास करून आलेल्या सर्व या तरुणांचं त्या ठिकाणी कौतुक होणार आहे, कौतुक सोहळा होणार आहे, अभिनंदन सोहळा होणार आहे. पण खऱ्या अर्थाने ही प्रेरणा आहे. एकीकडे समाज मनाचा कळत ढळत चालत असताना मात्र समाजाला योग्य दिशा आणि योग्य प्रेरणा आणि योग्य प्रवाहात आणणाऱ्या ह्या वेदांता फाउंडेशनचा नवकेसरी ला खऱ्या अर्थाने एक अभिमान आहे. म्हणून ह्या सर्व कर्तृत्ववान जवानांना नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, पुणे.